वातावरणात होणाऱ्या बदलामुळे जैविक व अजैविक तणाव निर्माण होतो, त्यामुळे फुलगळ व फळगळ यांसारख्या समस्या निर्माण होतात. या सर्व समस्यांचे समाधान पुमा क्रॉप केअर घेऊन आले आहेत. फिलाडी. फिलाडीचा वापर केल्याने पिकाच्या वाढीच्या अवस्थेत फळफांद्यामधील अंतर कमी करण्यास मदत होते. फिलाडीचा वापर केल्याने अपरिपक्व फळगळ रोखण्यास अत्यंत सहाय्यक तसेच फळांची एकसमान वाढ व परिपक्वता करण्यास मदत करते. रसशोषक किडींमुळे होणारे दुष्परिणाम यांपासून फिलाडी पिकांची प्रतिकार शक्ती निर्माण करण्यास मदत करते. फिलाडी वापरल्याने फळांचा आकार, वजन व गुणवत्ता वाढण्यात मदत होते. फिलाडीच्या वापरामुळे फळांचा रंग, चमक तसेच फळांची गोडी वाढविण्यात अत्यंत लाभकारी. त्यामुळे आपल्याला मिळेल उत्पन्नात भरघोस वाढ आणि उत्तम बाजारभाव. फिलाडी वापरण्याचे प्रमाण एकशे पन्नास ते दोनशे मिली प्रति एकर. तर आजच घेऊन या फिलाडी. फिलाडीची सुपर ताकद देई उत्पन्नात हमखास बरकत. अधिक माहितीसाठी संपर्क साधा.